आणि आता बातम्या आहेत तलाठी भरतीवरून नगर जिल्ह्यातल्या नेत्यांमध्ये रंगलेल्या वाकयुद्धाची. सौ चुहे खाके बिल्ली चली हज को असं म्हणत काँग्रेस नेते balasaheb thorat यांनी महसूल मंत्री radhakrishna vikhe पाटलांना जोरदार टोला लगावलाय. तलाठी भरतीमध्ये गैरव्यवहार झाला असेल तर राजकारणातून संन्यास घेईन असं वक्तव्य महसूल मंत्री radhakrishna vikhe पाटलांनी केलेलं होतं आणि त्यालाच थोरात यांनी ट्विट करत जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
एकदा तुम्ही साईबाबाकडे या, मंदिरामध्ये थांबतो मी, पण बाबाच्या समोर शक्तीने सांगा की भ्रष्टाचार झालेला आहे म्हणून. नाहीतर मग जर एक उदाहरण जरी भ्रष्टाचार झाला पुढं, एक तर मी राजकारणातून बाजूला होईल आणि तुम्ही सिद्ध करू शकला नाही तर तुम्ही तरी आता राजकारणातून राजकारणातून बाजूला व्हा, हे माझं तर जाहीर आव्हान आहे.
या बाबतीत त्यांच्याच जिल्हाधिकाऱ्यांनी एक तक्रार मंत्रालयामध्ये दिली होती आणि त्यामध्ये केसेस दाखल करा असं सुद्धा म्हटलेलं होतं. आता त्याचा त्याचे खुलासे त्यांनी केले पाहिजे. अशा खूप तक्रारी आहेत तलाठी भरतीमध्ये. त्या तलाट्यां त्याचे आम्ही त्यांचे त्यांच्याच रिपोर्टच्या आधारे बोलतोय की याच्यामध्ये घोटाळे झालेले आहेत. त्या, त्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे की त्यांच्याकडे आलेला जो अहवाल आहे राज्यामधून निर्णय जिल्हाधिकाऱ्यांचा, त्याच्यावर काय झालं शेवटी, त्यांनी केसेस दाखल करा असं सुद्धा सांगितलं होतं. अनेक शंका त्यामध्ये निर्माण झाल्या होत्या, त्याचं उत्तर त्यांनी अद्याप दिलेलं नाही.